नक्कीच नक्कीच की उपोषण मागण्या पूर्ण करून घेण्याकरताच करावं लागतं. ते उपोषण आम्ही या ठिकाणी आमचं सुरू आहे.
ओबीसीच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्याच्यावर चर्चा करून त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
माननीय मुख्यमंत्र्यांनी माझी चर्चा केली होती आणि सांगितलं होतं की मी प्रयत्न करतो, पण मी जर येऊ शकलो नाही तर या राज्याचे obc बहुजन कल्याण मंत्री माननीय Atul Save त्यांचं शिष्टमंडळ घेऊन आमच्या उपोषण स्थळाला भेट देणार आहे, येणार आहेत आणि आमच्यासोबत ज्या आमच्या चौदा मागण्या आम्ही सरकारकडे सादर केलेल्या आहेत त्यावरती सविस्तर चर्चा करून काय आश्वासनाचं काय करतात ते बघायचं, पण चर्चा करण्याकरता शिष्टमंडळ येतात. नक्कीच नक्कीच की उपोषण मागण्या पूर्ण करून घेण्याकरताच करावं लागतं. ते उपोषण आम्ही या ठिकाणी आमचं सुरू आहे. त्याच्यामुळे या चौदा मागण्यांच्या संदर्भात जोपर्यंत सकारात्मक भूमिका सरकार आपली मांडत नाही आणि किती किती दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण करतील तो कालावधी निश्चित करत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण सुरू राहणार. म्हणजे आमची पहिली मागणी होती की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. ती मागणी आमची पूर्ण झाल्यासारखी आहे, कारण परवा जो शासन निर्णय निघाला त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र निर्गमित करण्याची तरतूद सुद्धा त्या शासन निर्णयामध्ये नाही. दुसरा आमची मागणी जी आहे की अतिवृष्टीमुळे हे जे आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. आमच्याकरता बहात्तर वसतिगृह सुरू करण्याचा सरकारने जी आर काढलेला होता, त्यापैकी चौपन्न वसतिगृह सुरू झालेले आहे. जी अठरा वसतिगृह शिल्लक राहिलेली आहे ती सुद्धा एक महिन्याच्या आत सुरू करावी. ज्याप्रमाणे मुलींना शंभर टक्के स्कॉलरशिप मंजूर करण्यात आली त्याच धर्तीवरती मुलांना सुद्धा शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. महाज्योती या संस्थेला एक हजार कोटी निधीची गरज आहे आणि त्याच्यामुळे <clears throat> Mahajyoti मार्फत ज्या ज्या विद्यार्थ्यांना वेगवेगळं प्रशिक्षण किंवा फेलोशिप दिली जाते ते सर्व विद्यार्थी हे अडचणीत आलेले आहेत, म्हणून त्वरित एक हजार कोटी रुपयाचा निधी महाज्योतीकरता वितरित करण्यात यावा. म्हाडा आणि सिडकोमध्ये ओबीसीसाठी संविधानिक जे आरक्षण आहे ते आरक्षण लागू करण्यात यावे. या प्रमुख मागण्यांवर आज आम्ही त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आम्ही. पण नक्कीच मला खात्री आहे की त्या सगळ्यांशी चर्चा केल्यावर ते उपोषण आम्ही सोडू शकतो. काल अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे, त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. त्याच्यामुळे असं काही ते कन्फ्युजन काही नाही आहे, खूप क्लिअरिटी आहे. हैदराबादचं गॅझेट म्हणजे त्याच्यातून जे आहे कुणबी जात प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे आणि त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. ऑलरेडी अनेक ठिकाणी कुणबी लोकांना ओबीसीचं आरक्षण मिळतच आहे.
आणि कधीपर्यंत मजबूत आहे?
नाही, ओबीसीच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्याच्यावर चर्चा करून त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज तसंच काहीही सांगता येणार नाही. ज्यावेळेस हे हैदराबादच्या गॅझेटमध्ये ज्यावेळेस नाव येते त्यानंतर आम्ही सांगू.